उपमुख्यमंत्र्यांचा धडाकेबाज निर्णय, शेतकऱ्यांना बारा हजार रुपये पीक विमा, अतिवृष्टी कर्जमाफी या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलं आहे की राज्यात शेतकरी सन्मान योजनेतून केंद्र व राज्य सरकारकडून मिळून शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये दिले जात असल्याचं नमूद करत पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि सिंचन प्रकल्पाला गती देण्याचा निर्णय घेतल्याचंही या प्रसंगी त्यांनी स्पष्ट केलं आहे. कर्जमाफीसाठी समिती गठीत केली असून याबाबतचा योग्य निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देणार असल्याची ग्वाही यावेळी त्यांनी दिलेली आहे. तसेच उपमुख्यमंत्र्यांनी ट्विटरच्या माध्यमातून आणखीन म्हटलं की महिला भगिनींना एस टी तिकिटात पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतल्याचे सांगत महिला भगिनींचा प्रवास सुलभ झाल्याचे अधोरेखित केलेले आहे. मुलींच्या मोफत उच्च शिक्षणाचा उल्लेख करतानाचा एका इंजिनिअरिंग शिकवणाऱ्या मुलीच्या आत्महत्येनंतर सरकारने शंभर टक्के फी माफीचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याची आठवण या प्रसंगी त्यांनी करून दिलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी रघु यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.